Pune आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं नातं अवघ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. मात्र शिवजयंतीच्याच दिवशी एका महिलेला जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. पार्किंगच्या वादातून हा सगळा प्रकार घडल्याचं समजतंय आणि या घटनेनं Pune शहर हादरून गेलं. महिलेच्या अंगावर पेट्रोल ओतून पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र महिला घरात पळून गेल्यानं मोठा अनर्थ टळला. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकेकाळी पुण्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जायचं, मात्र सध्या हे शहर म्हणजे अट्टल गुन्हेगारांचा अड्डा बनलंय. केवळ गुन्हेगारांची ओळख परेड काढून काहीही होणार नाही, यावर दीर्घकालीन आणि तातडीनं उपाय शोधावा लागणार आहे. आपण अधिकचे अपडेट जाणून घेऊ. मिकी घई आपल्यासोबत आहे. मिकी, एका महिलेवर भर दिवसा पेट्रोल ओतण्याची हिंमत होते तरी कशी? पुण्यामध्ये नेमकं चाललंय तरी काय आणि या सगळ्याबाबत पोलीस प्रशासनानं काही कारवाई केलेली आहे का, काही पावलं उचलली आहेत का?
दीपक, अगदी खरंय जो तू सुरुवातीला बोलला, ज्या घटनेनं संपूर्ण Pune शहर आज हादरून गेलेलं आहे ती म्हणजे एका किरकोळ वादावरून थेट महिलेवर पेट्रोल टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला, गाडीची तोडफोड करण्यात आली, एवढंच काय तर जाळून टाकण्याचा देखील प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. त्याच Kharadi परिसरातील आता मी आहे, तुकाराम नगर म्हणून हा परिसर आहे, ज्या गाडीवर आपण बघतोय समोर काठीने, लाकडी काठ्यांनी किंबहुना लोखंडी रॉडनी हल्ला करण्यात आलेला होता, गाडीची नुकसान करण्यात आलेला आहे. अगदी किरकोळ पार्किंगचा हा वाद होता. आपण बघू शकतो ज्या सीटवर पेट्रोल टाकून हे सीट जाळून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला, किंबहुना ही गाडी जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. आणि त्याचबरोबर आतमध्ये जर आपण बघितलं मागच्या बाजूला तर लाकडी दांडा देखील आहे. याच असे आठ ते दहा दांडे घेऊन ते सगळे या ठिकाणी आलेले होते आणि हातामध्ये इथं जे लोक होती त्यांना मारण्याचा प्रयत्न झाला. किंबहुना एक महिला जेव्हा इथं बाहेर आली तिच्यावर थेट पेट्रोल टाकून तिला देखील जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. जर आपण बघितलं तर अशी ही पार्किंग मधली गाडी होती आणि याच पार्किंगचा हा संपूर्ण वाद आहे. किंबहुना ही टू व्हीलर देखील आपण पुढे जर बघितली तर त्या टू व्हीलरवर देखील एका लोखंडी रॉडने या ठिकाणी मारून अशा पद्धतीने नुकसान करण्यात आलेलं आहे. आता जर आपण इथं बघितलं तर खूप मोठ्या संख्येने आपण इथं पोहोचल्यानंतर महिला किंबहुना लोक इथं जमलेली आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर काहीशी भीतीचे वातावरण आहे, कारण त्यांना देखील प्रश्न पडतोय की आपण आता सुरक्षित आहोत का, किंबहुना आपण खरंच शिक्षणाचा माहेरघर म्हणून ज्याची ओळख आहे त्या Pune शहरातच राहतोय का, अशा पद्धतीने इथं हल्ला होतोय. सुरुवातीला आपण त्याच महिलेवर महिलेकडे जाणार आहोत ज्या महिलेवर पेट्रोल टाकण्याचा प्रयत्न झाला, ते आपल्यासोबत आहेत. ताई, काय नेमकं झालेलं होतं ज्यावेळी ते मुलं आली, किती मुलं होती आणि काय करण्याचा प्रयत्न होता त्यांचा? इकडे
एक तेरा चौदा मुलं होती, म्हणजे आम्ही जेवत होतो घरामध्ये आणि अ, आवाज आला बाहेर नाही का तोडफोडीचा, तर मला वाटलं फटाके वगैरे वाजवतात का काय, म्हणून मी बाहेर गेट उघडलं आणि बाहेर आले पाहायला, तर ते एक तेरा चौदा पोरं गाडी फोडत होते आणि काही मुलं पेट्रोल टाकत होते गाडीवर. तसं मी गेट उघडून बाहेर आलं तर ते पेट्रोल माझ्या पण अंगावर पडलं आणि मग ते माचीसने काडी वाढायला लागले गाडी पेटवायला, मग मी आतमध्ये घरात पळाले.
म्हणजे कदाचित तुम्हालाही पेटवलं पेट
पेटवलं असं म्हणजे पेटलं पेटलंच असतं ना, पेट्रोल अंगावर पडलंच होतं माझ्या. गाडी पेटली त्या ती मी पेटायला किती वेळ लागला असता.
बर, मग आता काय पोलिसांमध्ये तक्रार दिलेली आहे काही? आता तुम्हाला कसं एकंदरीत इथली जे महिला आहेत, तुम्हाला काय वाटतं ताई, खरंच तुम्ही एकत्र आलात आता इथं काय चर्चा होती? कारण सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच भीती वाटते.
हो, आम्हाला भीतीच वाटते. आमची मुलं पण बाहेर जातात कामाला वगैरे, उशिरा येतात, ते एक भीतीच असते आमच्या मनामध्ये. आणि ही पहिलीच वेळ आहे असं एवढं घडायची, पण इथून मागे कधीच असं झालेलं नाही, हे पहिल्यांदाच आणि खूप भीती वाटते आम्हाला. आता असुरक्षित वाटते, त्याला चांगली शिक्षा झाली पाहिजे.
ज्याची ही गाडी आहे ते देखील आपल्या सोबत आहे. दादा, तुझं नाव काय आणि काय नेमकं वाद होता तुमचा पार्किंगचा?
माझं नाव महेश राजे. पार्किंगचा वाद म्हणण्यापेक्षा त्यांच्या प्लॉटला पार्किंग हा विषयच नाही आहे. तो आपल्या आपण माणुसकीच्या नात्याने त्यांना आपण पार्किंगसाठी जागा दिली होती, पण तो ताबा ठेवायच्या हिशोबानेच होता. तर आपल्या गाड्या वाढल्या कारणाने आपण त्यांना सांगितलं की इथून पुढे की आम्ही आमच्या गाड्या आमच्या पार्किंगला लावणार. तर त्याला त्याच गोष्टीचा राग आला. तो म्हणला मी तुमच्या जागेतच गाडी लावणार, तुम्हाला काय करायचे करा, माझी पार्श्वभूमी ही गुन्हेगारी हे तुम्हाला माहितीच आहे. त्याचे आईवडील पण म्हणले आम्ही ह्याला ह्यासाठीच तयार केलेलं आहे, उद्या जर काय तुमचं बरं वाईट झालं तर हे याला जबाबदार तुम्हीच असणार, म्हणजे आम्ही ह्याला ह्याच्यासाठीच तयार केलेलं आहे, तुमच्या रिक्सवर तुम्ही हा विषय वाढवायचा की संपवायचा हे तुम्ही तुमचं ठरवा, हे त्याच्या आईवडिलांचे बोल होते. तर मी म्हणलं ठीक आहे, आम्ही आमच्या गाड्या आमच्या जागेवरच लावणार, तुम्हाला काय करायचे करा. मी असं बोलल्यानंतर त्यांनी रात्री मग एक चार पाच गाड्या आल्या, त्यांच्या हातामध्ये लाकडं होती, चॉपर होते, कोयते होते, दगडे होते. ते मला मारायच्या उद्देशाने चालते. त्यांनी मला धमकीच दिली होती की तुला तुझा आज मर्डरच आहे, जीवे त्यांना मला संपवायचंच आहे या उद्देशानेच ते आलते. पण मी भेटलो नाही, त्यामुळे त्यांनी माझ्या पार्किंगला लावलेल्या गाडीवर हल्ला केला. आणि त्यांचं पण आता पण असंच म्हणणं आहे की जोपर्यंत तो हाजीर होणार नाही तोपर्यंत त्यांनी तो मला घालूनच मी हाजीर होणार असं मला समजतंय.
म्हणजे आतापर्यंत पोलिसांनी त्याला अटक केलेली नाही.
मेन गुन्हेगार जो आहे तो अजून अटक झाला नाही.
बर, इथं आणखीन काही लोक आहे. दादा मला सांगा, काही सिनियर सिटीजन, दादा तुम्ही पुढे या, काय थोडस भीती वाटत असेल या परिसरात अशा पद्धतीने घटना घडणार?
ती म्हणजे त्या दिवशी जो काय प्रकार घडला त्यामुळं इथं सगळी लोक भयभीत आहे. कारण गेल्या बत्तीस वर्षामध्ये कधी असं घडलेलं नाही, असं पेट्रोल टाकून गाड्या पेटवतात. इथं लहान लहान पोरं वगैरे रस्त्यावर खेळतात, ह्याच्या हे जर पोरांच्या अंगावर उडलं असतं तर हे भयानक प्रकार झाला असता. ते पोरं आले काय, पेट्रोल गाडी फोडली काय, पेट्रोल हे पाच मिनिटामध्ये सगळे कृत्य केलंय त्यांनी. त्याच्यामुळं सर्वसामान्य लोक जे जेवणाचं टायमिंग होतं त्यामुळे घरात, पण त्या आवाजामुळं लोक सगळे घाबरले, त्या गाडीचा भडका वगैरे बघून.
एकीकडे आपण काही दिवसांअगोदर बघितलं की ज्या पद्धतीने पोलिसांनी या गुंडांची परेड काढली, मात्र पोलिसांची धाक असं राहिलं नाही असं वाटतं का तुम्हाला गुन्हेगारांवर, या आरोपींवर?
निश्चितच तसं आहे, पण तरी आमचा पोलीस प्रशासनावर खूप विश्वास आहे. त्यांनी खूप असा सपोर्ट केला ह्या केसमध्ये आणि निश्चित असा कंटिन्यू पोलीस कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि ते गुन्हेगाराला शोधायचा खूप प्रयत्न करतात.
खरंच पोलिसांवर अजून देखील विश्वास आहे, ते काम करतायत, परंतु आता काय पावलं काय उचलतायत पोलीस? आतापर्यंत काही लोकांना अटक केली यामध्ये?
हो, खात्रीशीर पोलिसांनी प्रशासनाने शंभर टक्के सहकार्य केलेलं आहे. आत्तापर्यंत सहा आरोपींना त्यांनी अटक केलेली आहे. राहिलेली पण आरोपी आमच्या पोलीस बांधवांनी लवकरात लवकर त्यांना अटक करावी आणि प्रशासनाला आमची सर्वांच्या वतीने विनंती राहील की ह्या अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना जास्तीत जास्त शिक्षा द्यावी, ही आम्ही विनंती करतो.
जर दीपक आपण बघितलं तर या संपूर्ण गल्लीमध्ये अजून देखील लहान मुलं खेळताना दिसत आहेत. बरीच लहान मुलं आहेत, अनेक लोक क्रिकेट खेळतायत, लहान मुलं इकडून तिकडून पळतायत आणि या गल्लीमध्ये अशा पद्धतीने घटना जर घडत असेल तर ही खूप गंभीर बाब आहे.
नक्कीच.
इथं जवळ सीसीटीव्ही मध्ये ही संपूर्ण घटना कैद झालेली आहे, त्यामुळं ही संपूर्ण घटना अशा पद्धतीने लोकांसमोर आली. परंतु जर आपण बघितलं तर फक्त पार्किंगचा हा संपूर्ण वाद आहे आणि पार्किंगच्या वादातून हा ही ही घटना या ठिकाणी घडलेली आहे. महिलांशी थोडंसं बोलायचा प्रयत्न करू, कारण ते अजून देखील बोलण्या बोलतायत. ताई, काय तुम्हाला तुम्ही ज्या पद्धतीने एकत्र आलात, चर्चा तुमच्यामध्ये तीच होती, आता विश्वास आहे अशी घटना होणार नाही किंबहुना
नाही व्हायला पाहिजे, नाही व्हायला पाहिजे अशी घटना. खूप आम्ही घाबरलेलो आहे असे.
बघितलं आपण, महिला घाबरलेल्या आहेत. खरं तर दीपक, ज्या पद्धतीने पोलिसांनी, जे नवीन पोलीस आयुक्त आहेत त्यांनी आल्यानंतर अनेक आरोपींची, गुन्हेगारांची किंबहुना गँगस्टर लोकांची परेड काढलेली होती. त्यानंतर असं वाटलेलं की पुण्यामध्ये जे गुन्हेगारी आहे, जी गेले काही दिवस डोकं वर काढत होती, ती पूर्णपणे शांत होईल, अशी घटना घडणार नाही. मात्र जर आपण आता बघितलं तर किरकोळ वादावरून थेट हातामध्ये असे दहा पंधरा जण मुलं तोंडाला रुमाल बांधून येतात की येतात काय, हातामध्ये कोयते काय, लाकडी दांडके काय, आणि अशा पद्धतीने थेट महिलेवर पेट्रोल टाकून तिला देखील जाळण्याचा प्रयत्न होतो. आज घटना फक्त इथंच घडली नाही तर येरवडामध्ये देखील अशीच एक घटना घडली आहे, जिथं गाड्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे. अशा दोन घटना एका दिवसात घडतात आणि पोलीस आतापर्यंत आरोपी जे आहेत सगळे पोलिसांच्या हाती लागले नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होतात, त्यांच्यावर सुद्धा प्रचंड प्रेशर आहे या सगळ्या आरोपींना अटक करण्याचे आणि अशा पद्धतीने घटना होणार नाही याची काळजी पोलिसांनी देखील घेणं गरजेचं आहे. परंतु आता जर आपण बघितलं तर या परिसरातील प्रत्येकाच्या चेहऱ्यावर काहीशी चिंता आहे, घाबरलेले आहेत. लहान मुलं या सगळ्या परिसरात राहतात, खेळतात. आता पोलीस यामध्ये कधी कारवाई करते, सगळ्यांना कधी अटक करते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु आता तरी ही गाडी पाहून आपल्याला इथं काय चित्र झालं असेल, काय ही घटना घडली असेल हे आपल्याला यावरून स्पष्ट एक अंदाज आपण नक्कीच लावू शकतो. दीपक.
त्यामुळे स्वाभाविकच मिकी, पुण्यामध्ये वाढत चाललेले गुन्हे असतील, त्या पार्श्वभूमीवर गुन्हेगार असतील आणि गुन्हेगारीचं स्वरूप पाहता या सगळ्यावर पोलीस यंत्रणा असेल ते कशा पद्धतीने आगामी काळात अंकुश ठेवतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि या सगळ्या घटनेचा मागोवा घेतल्याबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.